T V ten महाराष्ट्रमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात टी व्ही टेन महाराष्ट्र. चला तर पाहू मग आजच्या घडामोडी.
हिवाळा सुरू असताना अचानक आलेल्या या अवकाळी पावसामुळे शेतीचे नुकसान झाले आहे. दरम्यान अजून दोन दिवस राज्यात काही भागात पाऊस पडणार आहे. पुणे हवामान विभागाने पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. राज्यात शुक्रवारी आणि शनिवारी पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. अनेक ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण आहे. राज्यात कोकण, मध्य महाराष्ट्र, जळगाव, धुळे, नंदुरबार या भागात शुक्रवारी आणि शनिवारी हलक्या पावसाचा अंदाज आहे. आग्नेय दिशेने येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यामुळे राज्यात ढगाळ वातावरण निर्माण झाले आहे. यामुळे पावसाची शक्यता आहे. आज शुक्रवार पाच जानेवारी आणि शनिवारी राज्यात काही जिल्ह्यांमध्ये विजासह हलक्या पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. तर आज म्हणजे शुक्रवार तीन जिल्ह्यामध्ये तर शनिवारी सहा जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज दिला आहे. आज जळगाव, छत्रपती संभाजीनगर आणि कोल्हापूर जिल्ह्यात काही ठिकाणी विजासह हलका पावसाचा अंदाज वर्तवला आहे. तसेच शनिवारी जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नगर, पुणे आणि कोल्हापूर जिल्ह्यात विजासह हलक्या पावसाचा काही ठिकाणी अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. सांगली शहरात गुरुवारी रात्रीच्या सुमारास अचानक अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने तारांबळ उडाली. ऐन थंडीच्या कडाक्यात पाऊस पडल्यानंतर थंडी पुन्हा वाढली. रात्री अचानक मुसळधार पाऊस पडण्यास सुरुवात झाली. सुमारे दहा ते पंधरा मिनिटे पावसाचे थेंब पडले. अचानक पडलेल्या या पावसामुळे हवेत गारवा वाढला असून शेतकऱ्यांची मात्र चिंता वाढली आहे. या पावसाने पुन्हा द्राक्ष पिकांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. प्रतिनिधी T V ten Maharashtra Samrat.